नाही नाही हो, एवढा वेळ नका.
हा हा हा, द्या ना ऍक्शन, द्या ना मॅडम.
टार्गेट पर्यंत पोहोचायचंय. हो, बोलायचं नाही, बोलायचं नाही. नाही, त्यांनी हा? नाही ना. सारख्या अंतरावर ठेवा सर दोघांपासून. पाहू नका, पाहू नका, व्हिडिओ आहे बर का, व्हिडिओ आहे. हा, ते बोटवाल्या सर करा सर, इकडून तिकडून. अरे यार, हा. आयुष्यमान भव, आयुष्यमान भव. हा. उभा दोन ट्रेन बी जिंकले. टाळ्या वाजवा. क्या बात है.